75व्या वर्षात पदार्पण करताना आज राजकारण असो वा समाजकारण, दुर्जनांच्या क्रियाशीलतेपेक्षा सज्जनांची निष्क्रियता मोठी आहे. शहाण्या सज्जन मंडळींनी लोकशाही सुदृढ करण्यासाठी आज योगदान देणं काळाची गरज आहे, असं प्रतिपादन दूधगंगा विद्यालयाचे संस्थापक पत्रकार अतुल जोशी यांनी केलं. आज 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं दूधगंगा विद्यालयाच्या प्रांगणात आयोजित ध्वजारोहण समारंभात अध्यक्षीय भाषणात श्री जोशी बोलत होते. प्रमुख पाहुणे कागलचे माजी नगरसेवक रमेश पाटील होते. प्रमुख उपस्थितीत धरणग्रस्त वसाहतीमधील ज्येष्ठ आनंदराव पाटील, प्रकाश कदम, रमेश मारुती पाटील, अजय गावडे, सौ कविता पाटील, सोमेश पाटील, योगेश गाताडे, विक्रांत साळुंखे, रितेश घाटगे, संजय अतवाडकर यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वामी समर्थ विद्यामंदिर प्रकल्पग्रस्त वसाहत कागलचे सहाय्यक शिक्षक नंदकुमार कोंडेकर यांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आदर्श विद्यार्थी समर्थ सनगर व आदर्श विद्यार्थिनी अदिती पाटील तसेच मतिमंद मुलांच्या शाळेला तिजोरी भेट देणारे रितेश घाटगे यांचा अतुल जोशी व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या देशाची राज्यघटना जागतिक पातळीवर महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. नागरिकांची मूलभूत कर्तव्य आणि हक्क या राज्यघटनेत नमूद आहेत. स्वातंत्र्य, सार्वभौमत्व, एकात्मता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद व लोकशाही या महत्त्वाच्या तत्त्वज्ञानावरती उभी आहे. देशातील लोकच या देशाचे मालक आहेत. म्हणूनच मतदानाचा अधिकार व तो बजावण्याचा अधिकार घटनेने दिला आहे. त्यासाठी जागरूक राहून जनतेने मतदान केलं तर लोकशाही अधिक बळकट होईल, असंही श्री जोशी यांनी स्पष्ट केलं. यावेळी स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं, तर आभार विशाल तांबे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाजीराव आरडे यांनी केलं. विविध गुणदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन रमेश मारुती पाटील यांच्या हस्ते झालं. या समारंभास मोठ्या संख्येनं पालक व नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.